तर अभिनय क्षेत्रात येण्यासाठी आपल्यासमोर कोणीतरी एक आदर्श हवा असतो. Yogesh shirsath सारखं मला व्हायचंय असं जे स्वप्न घेऊन तरुण काहीतरी येणार आहे तिथं. आणि आजकाल काय झालंय की पथनाट्य, नाटक, एकांकिका असेल तर मुली असतील किंवा मुलं असतील तिथं तयार नसतात, पण पडद्यावरती झळकायचं आहे किंवा मला चित्रपटात हिरो व्हायचं आहे, हिरोईन व्हायचं आहे, तर असे मुलं मुली खूप भरपूर पाहायला मिळतात आणि त्यांना फास्ट आपल्याला यश पाहिजे असतं. तर काय सांगाल या सगळ्या तरुणांसाठी?
प्रायोगिक नाटक करणं, एकांकिका करणं, एखादा सामाजिक विषय घेऊन पथनाट्य करणं, या सगळ्या गोष्टी खरं तर आहे ना तुम्हाला त्या पडद्यापर्यंत पोहोचण्यासाठीच्या पायऱ्या असतात. त्या पायरीचा प्रवास तुम्ही केलाच पाहिजे. अचानक पडद्याचा विचार केला, तुम्हाला एखादं काम मिळतंय, ते लिफ्टसारखं असतं की लिफ्टमध्ये तुम्ही तिथं बसले आणि पोहोचलात, पण लिफ्ट कधीही बिघडू शकते, पण पायरी तुम्हाला कधीच धोका देणार नाही. त्यामुळे तुम्ही त्या पायरीनेच प्रवास केला पाहिजे, नाटकं केली पाहिजे. त्यामुळे काय होतं की तुम्हाला जे येतं ते पॉलिश्ड होत राहतं, जे पडद्यावर तो अनुभव तुम्हाला कामी येतो, थिएटरचा नाटकाचा अनुभव पडद्यावर कामी येतो. आणि पडद्यावर काम करण्यासाठी आसुसलेले तरुण तरुणींना मला आवर्जून सांगायचं आहे की तुम्ही ऑडिशन्सला जाता आणि कुठल्या ऑडिशनला तुम्हाला जर पैसे मागितले असतील तर ती ऑडिशन किंवा तो प्रोजेक्ट कधीच विश्वासार्ह नसतो.
बरोबर.
कारण अगदी ओमी वैद्यला निवडलं गेलं याच्यासाठी, थ्री इडियटसाठी, त्यातला जो ओमी वैद्य होता ना तो चतुर, तो पण ऑडिशनमधून आलेला आहे.
चतुर.
पण त्यांनी जर थ्री इडियट सारख्या सिनेमाला ऑडिशनला पैसे लागत नसतील तर मग कुठल्याच सिनेमाला लागू नये असं मला वाटतं. आणि जे कारण दात करून पोट भरत नसतं, म्हणजे ते लोक काय विचार करतात की आपण ऑडिशनमधून पोरांना 2000 पोरं बोलू, ऑडिशनमधून प्रत्येकाकडून हजार हजार रुपये घेऊ, आपले एवढे लाख रुपये जमा होतात, तेवढ्यात एक पिक्चर करून टाकू. पण असं होत नसतं. सिनेमा करण्यासाठी त्या प्रोडक्शनवाल्यांची तयारी हवी आणि त्यांना रिक्वायर्ड असणारे जे नट नटी आहेत ते ऑडिशनमधून त्यांनी घेतले पाहिजे, त्यांच्याकडून पैसे नाही घेतले पाहिजे. आणि सिनेमात सिरियलमध्ये काम करायचे पैसे मिळत असतात, आपण स्वतः पैसे देऊन काम करायचं नसतं. आणि असं असेल तर मग ते लोक विश्वासार्ह नसतात असं मला एवढं म्हणणं.
आणि बऱ्याचदा पैसे घेऊन घेतलेल्या ऑडिशन्स ते चित्रपट येतही नाहीत, त्याचं काय नंतर होतं तेही कळत नाही.
आणि कारण त्याला भवितव्यच नसतं त्या सिनेमाला.
हम्म.
कारण कुलदीप पवार एक किस्सा सांगतात की कोल्हापूरला एक प्रोड्युसर होता, तर तो कुलदीप पवारांना त्यांनी पैसे दिले होते की या सिनेमात तुम्हाला काम करायचं आहे आणि तुमचं 14 दिवसाचं शेड्यूल आहे असं तो सांगायचा.
हम्म.
आणि तो दर महिन्याला 2 दिवस कुलदीप पवारांना बोलवायचा आणि कुलदीप पवार सिनेमात येणार म्हणून तो ऑडिशन घ्यायचा आणि बाकी लोकांकडून पैसे कमवायचे.
हम्म.
ते असे पण अनुभव असतात. पण आणि आपण जे ग्रामीण भागातले लोक असतो आपण जास्त अशा भूलथापांना बळी पडतो. पण तुम्ही एकांकिका स्पर्धा, नाटकं बिटकं करत राहिलं पाहिजे. आता सवाई नावाची मुंबईला एक मोठी एकांकिका स्पर्धा असते, तर त्यात मराठवाड्यात त्या एकांकिकेला आता 25 वर्ष पूर्ण झाले.
हम्म.
तर मराठवाड्यातून आजपर्यंत त्या एकांकिके स्पर्धेपर्यंत अंतिमपर्यंत पण कुणी पोहोचलं नव्हतं. 2011ला मी पोहोचलो, 25वं वर्ष होतं त्या वर्षीचं माझं, अंतिमपर्यंत पोहोचलो आणि त्या वर्षी मी बेस्ट ॲक्टर ठरलो.
हम्म.
हां, आणि अमोल पालेकर आणि माधव वझे, मनोज जोशी तिथं परीक्षक होते. तर तुम्हाला एकांकिका स्पर्धा किंवा नाटकं वगैरे याला पर्याय नाही आहे. हे डायरेक्ट स्क्रीनवर जाण्याचे स्वप्न बघणं चुकीचं आहे. तुम्ही काही स्टार पुत्र नाही आहे, तुम्हाला मेहनत करायचीच असते. तुमच्या आणि आईवडिलांचा पैसा हा त्यांनी मेहनतीने कमवलेला आहे, तो असा कोणालाही देऊन टाकू नका.
बरोबर. एकांकिका, नाटक, कॉमेडीची बुलेट ट्रेन किंवा एकूणच तुमचे सगळे आतापर्यंत तुम्ही केलेला अभिनय <clears throat> आणि ते रंगवलेले पात्र, तुमच्या स्वतः केलेलं आणि तुम्हालाच आवडलेलं पात्र.
कसं असतं <laughs> तसं सांगणं जरा अवघड आहे, पण कॉमेडीची बुलेट ट्रेनमध्ये सांगायचं झालं तर भूमी अधिग्रहणवर एक मी केलं होतं, ते मला सगळ्यात माझं स्वतः आवडलेलं स्किट. परत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि गोविंद पानसरे यांना श्रद्धांजली म्हणून मी एक स्किट केलं होतं, त्याची पण दखल अगदी दाभोळकर फॅमिलीने घेतली.
हम्म.
ते मला भेटायला आले होते, त्यांनी मग त्यांच्याकडून मला एक भेटवस्तू दिली.
हम्म. बरोबर.
तो एक आवडता एक स्किट आहे माझं. परत मी RK Laxman गेले तेव्हा एक स्किट केलं होतं की कलावंत आणि समाज याच्यावर भाष्य करणारं ते एक स्किट होतं, तेही खूप लोकांना आवडलं होतं.
हम्म. हम्म.
तर असे बरेच आहेत, म्हणजे 150 स्किट लिहिलेत आतापर्यंत, त्यातले 10-12 फसले असतील, पण बाकीचे चांगले झाले.
आणि सगळ्यांना, प्रेक्षकांना पण ते आवडलेत. आता आपण जे विनोदी कलाकार आहेत किंवा संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टी असेल किंवा हिंदी असेल, तुमच्या आवडता अभिनेता?
माझा आवडता अभिनेता अशोक सराफ आणि आवडती अभिनेत्री माझी मुक्ता बर्वे.
बरं. अशोक सराफांमधलं काय आवडतं नेमकं तुम्हाला, कोणते गुण?
अशोक सराफांमधला सहज अभिनय, सेन्स ऑफ ह्युमर, प्रसंगावधान, की <clears throat> कधी कधी फिल्मच्या स्क्रिप्टमध्ये लिहिलेले न लिहिलेले डायलॉगसुद्धा त्यांच्या तोंडून निघून जातात आणि तो नंतर मग सगळ्यात मोठं बलस्थान ठरतं त्या सिनेमाचं.
हम्म.
आणि एक माणूस म्हणून चांगला असणं. भरत जाधव हा एक जेवढा चांगला अभिनेता आहे तेवढा चांगला माणूस आहे.
माणूस पण
त्या माणसाने म्हणजे त्यांनी एक सिरियल प्रोड्यूस केली होती 1 2 का 4 नावाची, त्यात मी काम करायचो. कारण त्यांनी महाराष्ट्राचा सुपरस्टार नावाच्या शोमध्ये सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आले होते आणि त्यांनी मला पाहिलं आणि ते खूप खुश झाले होते.
तुम्हाला पाहिलं. हम्म.
आणि त्याच्यानंतर मी रस्त्याने असं फिरत असताना पायी पायी <coughs> गाडी थांबली आणि गाडीतून आवाज आला आणि मी जाऊन बघितलं तर भरत जाधव उतरले आणि त्यांनी मला ओळखलं <coughs> आणि त्यांनी मला तिथं सांगितलं की तू सिरियलमध्ये काम करशील का? मग मी त्यांच्या सिरियलमध्ये काम करायला लागलो. आणि मग नंतर मी तेव्हा औरंगाबादून अपडाऊन करायचो.
हम्म.
तर भरत सरांना म्हटलं, सर मला स्टेशनपर्यंत सोडा ना, तुम्ही तिकडूनच जा. अरे सोडतो ना, चल ना. त्यांनी मला स्टेशनपर्यंत सोडलं आणि त्यांची कार सर्व्हिसिंगला गेलेली होती, तर दुसऱ्याची कार होती आणि जो कार चा मालक आहे तो बसलेला ड्रायव्हिंग सीटवर, त्याच्या बाजूला भरत सर बसलेले आणि मागे मी. आणि स्टेशन आलं आणि मी दार उघडायला गेलो तर दार लॉक होतं, ते उघडत नव्हतं. तर भरत जाधव समोरच्या सीटवरून उतरले आणि त्यांनी बाहेरून दार उघडलं आणि सगळे लोक बघतायत की सुपरस्टार कोणासाठी तरी दार उघडतोय. आणि त्यावेळेला मी कोण हे कोणाला माहीत पण नव्हतं. तर हा मोठेपणा असतो त्या माणसाचा.
आणि अशा माणसांकडून आपल्याला भरपूर काही शिकायला सुद्धा मिळतं. खरं तर आज तुम्ही तुमच्या बिझी याच्यातून वेळ दिला आणि आमच्या प्रेक्षकांसाठी तुमचं जीवन पट उलगडून दाखवलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
मला पण खूप आवडलं, तुमचे पण खूप खूप आभार.
Thank you. Yogesh Shirsath यांचं आपण ही संपूर्ण मुलाखतीतून कलाकार जेवढा मोठा आहे तेवढा तो माणूस म्हणून सुद्धा मोठा असायला हवा आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशातून आपली कला सादर व्हावी आणि समाजालाही आपल्या कलेचा काहीतरी फायदा व्हावा.
म्हणूनच मला द्यायची होती शहरात दोन.
हलक्या फुलक्या विनोदातून समाजाला हसता यावं, रसिक प्रेक्षकांना हसता यावं, त्याचबरोबर सामाजिक संदेशही त्यांना पोहोचावेत, हा एक उद्देश त्यांचा आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.